नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला गहू पिकामध्ये फुटवे वाढीसाठी खत व्यवस्थापन आणि फवारणीच्या नियोजनाची माहिती देणार आहे. शेतकरी बंधूंनो, गव्हाच्या पिकामध्ये फुटवे करण्याची जी प्रक्रिया आहे तर ही 20 ते 35 दिवसांदरम्यान सर्वात जास्त होते. त्यामुळे पहिल्या सिंचनाच्या वेळी तुम्हाला मी एक खत व्यवस्थापनाचा जबरदस्त फॉर्म्युला सांगतो, ज्यामुळे तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक फुटवे निघतील. जवळपास 70% असे शेतकरी आहे जे गहू पेरणी करतेवेळी भेसल डोस देतात आणि त्यानंतर फक्त युरियाचा वापर करतात. त्यामुळे एकंदरीतच गव्हाच्या पिकामध्ये आपल्याला पाहिजे तशा पद्धतीचे फुटवे जे आहेत तर ते निघत नाही आणि त्यामुळे ओंब्या कमी लागतात आणि उत्पादनामध्ये घट होते. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर गव्हाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर गव्हाच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघणे हे अत्यंत गरजेचं आहे. जर जास्त फुटवे निघाले तरच ओंब्या जास्त लागतील आणि जास्त ओंब्या लागल्या तर आपल्याला गव्हाच्या पिकामध्ये भरघोस उत्पादन हे मिळेल. तर यासाठी आज जे खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगणार आहे तर हे खत व्यवस्थापन तुम्हाला गव्हाचं पीक हे पेरणीनंतर साधारणतः 20 ते 25 दिवसाचे झाल्यानंतर तिथं करायचं आहे. आता यामध्ये कोणती खते किती प्रमाणात टाकायची आहे, ती खते काय काम करतात आणि त्यामुळे उत्पादन कसे वाढते, माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी बंधूंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये 20 ते 35 दिवस हा जो कालावधी आहे तर ही मुकुटमणी अवस्था म्हणजे फुटवे करण्याची अवस्था असते. या अवस्थेमध्ये पिकाला खत देणे हे फार गरजेचं असतं. त्यामुळे एक चांगलं खत व्यवस्थापन करणे यावेळेस आपल्याला तिथं फायद्याचे ठरते. लक्षात ठेवा, चुकीच्या वेळी खत व्यवस्थापन करू नका. शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये जे खत पिकाला आपल्याला द्यायचं आहे तर त्यासाठी एकरी 2.5 ते 3 किलो 98% दाणेदार ह्युमिक ॲसिड, त्यानंतर 10 ते 15 किलो आपल्याला 1846 म्हणजे DAP. भेसळ डोसमध्ये जर तुम्ही पोटॅशचा वापर केला नसेल तर 30 ते 35 किलो MOP potash आणि 20 किलो युरिया घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ह्युमिक ॲसिड हे तुम्हाला दाणेदार स्वरूपातलं घ्यायचं आहे. लिक्विड फॉर्ममधलं किंवा पावडर फॉर्ममधलं ह्युमिक ॲसिड घेऊ नका. लिक्विड किंवा पावडर फॉर्ममधील ह्युमिक ॲसिडचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. ही चार खतं सर्वप्रथम तुम्हाला एकत्रित चांगली मिसळून घ्यायची आहे. Humic acid, DAP, MOP potash आणि युरिया. पाणी देण्या अगोदर ही खतं तुम्हाला सारख्या प्रमाणामध्ये शेतामध्ये फेकायची आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला तिथं पाणी गव्हाच्या पिकाला देऊन घ्यायचं आहे. आता DAP MOP potash आणि युरियासोबत ह्युमिक ॲसिड दिल्याने नेमके काय फायदे होतात? तर शेतकरी बंधूंनो, पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते, मुळं मजबूत आणि लांब होतात, त्यामुळे फुटवे जे तर ते जास्त प्रमाणात निघतात. पिकाची वाढ ही तर जलद गतीने होते, पीक निरोगी राहते, पिकाची पोषक घटक शोषून घेण्याची जी क्रिया आहे तर ती सुधारते, जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता वाढते. त्याचबरोबर ओंबी अवस्थेमध्ये पुढं दाणा भरण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होते. DAP, MOP potash आणि युरियासोबत ह्युमिक ॲसिड दिल्याने याचे जे रिपोर्ट्स आहे तर ते खूप त्या ठिकाणी जबरदस्त येतात. शेतकरी बंधूंनो, हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही लिक्विड किंवा पावडर फॉर्ममधल्या ह्युमिक ॲसिडसोबत 12-61-0 या विद्राव्य खताची फवारणीसुद्धा या अवस्थेमध्ये गहू पिकामध्ये करू शकता. त्याचे सुद्धा चांगली वाढ आणि फुटवे वाढीसाठी एकंदरीत छान रिझल्ट मिळतात. माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.